शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा आणखी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. यावेळी महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय. शिंदेचे मंत्री भरत गोगावलेंचा मांत्रिकासोबतचा एक व्हिडिओ राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांकडून शेअर करण्यात आलाय. तसंच ह्या व्हायरल व्हिडिओवरती उद्धव ठाकरे गटाचे वसंत मोरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
व्हिडिओमध्ये जो बाबा दिसतोय तो बंगाली बाबा दिसतोय. म्हणजे किती प्रकारच्या पूजा घातल्या माहीत नाहीये. तो जो मागचा होता तो बाबा ज्यांची पूजा केली गेली ते बागलामुखीचे होते. आता ह्या व्हिडिओमध्ये जो बाबा दिसतोय तो मला वाटतं बंगाली बाबा दिसतोय, कारण बंगाली बाबा हे असेच असतात, केस सोडलेले असतात, काळी कपडे घातलेले असतात. हे जेव्हा आपण यूट्यूबवरती वगैरे जाऊन तुम्ही बघताल तर तुम्हाला या सगळ्या विषय दिसतील. आणि ह्याच्यामधनं तरी कमीत कमी एवढं तरी स्पष्ट होते की काहीतरी अघोरी केलंय. आता अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणतात की त्या ठिकाणी बळी दिला नाही, अमुक दिला नाही. मग बळी दिला नाही, काय दिला नाही, तुम्ही हे काय, ह्या ज्या काय गोष्टी आहेत त्या पडद्याआड केल्या असतील. ह्या ज्या काय गोष्टी आहेत ह्या पडद्यासमोर आल्यात, व्हिडिओ आलेत. एवढं सगळं येऊन सुद्धा जर अंधश्रद्धा निर्मूलनवाले म्हणत असतील की हे काय नाही, हे कर्मकांड आहे, ही घरातली पूजा आहे, यश प्राप्ती करण्यासाठी अशा पूजा घातल्या जातात, हे मला वाटते पुरोगामी महाराष्ट्रामध्ये असं दिसतंय. ज्यांची सत्ता आहे ती लोक अशा प्रकारे जर बंगाली बाबा, मध्य प्रदेशमधले बाबा आणून जर अशा घरामध्ये पूजा घालत असतील तर आपलं महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले सत्ताधारी चाललेत कुठं तेच कळत नाहीये.